जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावडेवाडी शाळेस वनराईच्या माध्यमातून 15 संगणक व प्रिंटर देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सुखदेव गावडे हे होते. कार्यक्रमासाठी वनराईचे secretary Amit Wadekar, project coordinator Rakesh Shelar, Maharashtra one संवर्धिनीचे सचिव व भूगर्भ शास्त्रज्ञ डॉक्टर अजित वर्तक, गावडेवाडीचे सरपंच विजय गावडे, ज्ञानेश्वर गावडे, माजी सरपंच संतोष गावडे, मनीषाताई गावडे, श्री दत्तगुरू शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष सुनील गावडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष गावडे, उपाध्यक्ष जालिंदर गावडे, हिरकणी विद्यालयाचे मुख्याध्यापक विनोद बोंबले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. स्वर्गीय मोहन धारिया यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं जिल्हा परिषद शाळेला वनराईच्या माध्यमातून 15 संगणक व प्रिंटर प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरविंद मोडवे यांनी केलंय. कार्यक्रमाचं नियोजन मंदा लोंढे, कल्पना अभंग, स्मिता चासकर, वामन झुर्वे, दिलीप भवारी, रुपाली लाळगे यांनी केले, तर आभार सुनील गावडे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj24Taas, Ambegaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.